नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. छत्तीस वर्षाच्या विवाहितेचा पंधरा वर्षाच्या मुलावर जीव जडला आणि दोघे पळून गेले. पण नंतर जे काही घडलं आहे ते अतिशय भयानक आहे. पण नेमकं घडलं काय आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. देशात गेल्या काही वर्षांपासून एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच्या घटना वाढत चालल्या आहे. पोलीस ठाण्यात दर एका गुन्ह्यामागे एक अशीच घटना असते, त्यामुळे या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. अशातच आता एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एक छत्तीस वर्षीय विवाहित महिला एका पंधरा वर्षाच्या तरुणासोबत पळून गेल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या काही महिन्यांनंतर दोघेही परत आले, पण नंतर जे दोघांसोबत घडलं ते खूप भयानक आहे. या घटनेतील महिला ही विवाहित होती. तिच्यासोबत तिचा पती, मुलगा आणि मुलगी अशा तिघांसोबत ती सिडको परिसरात राहायची. या दरम्यान तिच्या परिचयाचा एक पंधरा वर्षीय मुलगा तिथेच जवळ राहायचा. या मुलासोबत तिचे नेहमी बोलणे चालणे असायचे. या दरम्यान विवाहित महिलेचे मुलासोबत प्रेमसंबंध जुळले होते. या प्रेमसंबंधातून दोघांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच दोघेही पळून गेले. पळून जाताना दोघांकडे थोडे थोडकेच पैसे होते, त्यामुळे दोघांचे काही दिवस चांगले मजेत गेले. नंतर पैसे संपल्यानंतर दोघंही एका मुंबईच्या बांधकाम साईटवर राहिले. त्यानंतर पुढचे दिवस आणखीनच कठीण जाण्याच्या भीतीने दोघांनी पुन्हा माघारी जाण्याचा निर्णय घेतला आणि दोघे कायद्याच्या कचाट्यात सापडले. दरम्यान दोघांच्या कुटुंबियांनी बेपत्ता असल्याच्या तक्रारी पोलीस ठाण्यात दिलेल्या होत्या. त्यानुसार घरी परतल्यानंतर महिलेच्या नवऱ्याने पोलिसांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. यावेळी दोघांनीही मर्जीने पळून जाण्याचा निर्णय घेतला होता, पण मुलगा हा अज्ञान असल्याने महिलेवर त्याच्या अपहरणाचा प्राथमिक गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे महिलेच्या अडचणी अजून वाढल्या आहेत. या घटनेची चर्चा नाशिकमध्ये रंगलेली आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.